मराठवाड्यातील 8 गावांनी हैदराबाद गॅझेटला विरोध केला आहे. या गावकऱ्यांनी सातारा गॅझेट लागू करण्याची मागणी केल्याने प्रशासनासमोर पेच पडला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याची आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजासाठी सातारा गॅझेट लागू करण्याची मागणी केली होती. सरकारने ती मागणी मंजूर केली. त्यानंतर हे गॅझेट लागू करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पण मराठवाड्यातील 8 गावांनी चक्क हैदराबाद गॅझेटला विरोध केला आहे. या गावकऱ्यांचा हैदराबाद गॅझेटला विरोध असून सातारा गॅझेट लागू करण्याची मागणी त्यांनी केली आहे. गावकऱ्यांनी केलेल्या या मागणीमुळे प्रशासनासमोर पेच पडला आहे. धाराशिव जिल्ह्यातील 8 गावांमध्ये सातारा गॅझेट का लागू करण्याची मागणी होते, हैदराबाद गॅझेट याविषयी संभ्रम का, असा सवाल या निमित्ताने समोर आला आहे. त्यामागील कारणही गावकऱ्यांनी दिले आहे. 1982पर्यंत धाराशिव जिल्ह्यातील 8 गावांचा समावेश सोलापूर जिल्ह्यामध्ये होता, तर आता ती गावे धाराशिव जिल्ह्यामध्ये समाविष्ट असल्याने संभ्रम निर्माण झाल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. कुणबी नोंदी शोधण्यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट का सातारा गॅझेट या संदर्भात स्पष्ट माहिती द्यावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये मराठवाड्याची माहिती तर सातारा गॅझेटमध्ये पश्चिम महाराष्ट्राची माहिती असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. 1982पर्यंत ही गावे सोलापूर जिल्ह्यात होती, त्यामुळे मराठवाड्यातील हैदराबाद गॅझेटमध्ये आमच्या गावांचा समावेश नसणार, त्यामुळे आम्हाला सातारा गॅझेट लागू करण्यात यावा, अशी मागणी त्यांनी केली आहे. या सर्व घडामोडीमुळे प्रशासनासमोर एक प्रश्न निर्माण झालेला आहे. याविषयीचे मोडी लिपीतील सर्व पुरावे कसबे तडवळा येथील जिल्हा परिषद शाळेच्या रेकॉर्डमध्ये उपलब्ध आहेत. आंबेजवळगा, कौडगाव, येडशी, जवळा, दुधगाव, कसबे तडवळा, गोपाळवाडी, कोंबडवाडी अशा 8 गावांचा 1982पर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये समावेश होता. या 8 गावातील ग्रामस्थांच्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी प्रशासन संभ्रमात आहेत. प्रशासनाने लवकरात लवकर याविषयी माहिती स्पष्ट करून जनजागृती करण्याची मागणी या गावकऱ्यांनी केली आहे.